तुळजापूर तालुक्यातील होटरी येथील निसर्गरम्य परिसरात वसलेली इंदिरा गांधी आदर्श प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळा पुन्हा एकदा यशाच्या शिखरावर पोहोचली आहे. शाळेतील दोन गुणवंत विद्यार्थी पवार दीपक पिंटू आणि पवार पूजा सुरेश यांची भारतीय अंतराळ संशोधन संस्था यांच्या अभ्यास दौऱ्यासाठी निवड झाली आहे. या अभ्यास दौऱ्यासाठी विद्यार्थ्यांचा प्रवास विमानाने होणार असून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी ही एक अत्यंत प्रेरणादायी आणि अभिमानाची बाब ठरली आहे. त्यांच्या या निवडीबद्दल शाळेच्या वतीने या दोन्ही गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा सन्मान करण्यात आलाय. पाहूयात.
पहिल्यांदाच या दोन विद्यार्थी विमानातून तो आज प्रवास करत आहात, त्यांना कशा पद्धतीने शुभेच्छा देणार आहात आणि काय त्या ठिकाणी नियोजन असणार आहे, कसा त्यांचा प्रवास असणार आहे?
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना विमानातून प्रवास करण्याचा योग येतो आहे. दुसरी गोष्ट, विमान म्हणजे फक्त त्यांना एक उत्सुकताच नाही आहे, पण एक वेगळं पण असणार आहे. आणि आजपर्यंत महाराष्ट्र शासनाने किंवा इतर विभागाने आश्रमशाळेकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो पॉझिटिव्ह राहण्यासाठी प्रयत्न केला गेला. आता पहिल्यांदाच हा प्रयत्न जो आहे तो खूप चांगला आहे आणि स्वागतार्ह आहे. सर्व विद्यार्थ्यांसाठी खरं तर एक कुतूहलाची गोष्ट आहे की ज्यामुळं त्यांना एक नाविन्यपूर्ण गोष्ट करण्यासाठी चान्स मिळेल. दुसरी गोष्ट, आता उद्या पंधरा तारखेला सकाळी पुणे येथून बेंगलोरला विमानाने जाणार आहेत आणि भारतीय अंतराळ संशोधन संस्था बेंगलोर येथे एक दिवसाचं स्टे त्या ठिकाणी राहणार आहे. द दोन दिवस त्या ठिकाणी आणि तिसऱ्या दिवशी त्रिवेंद्रम त्या ठिकाणी जाणार आहेत. त्रिवेंद्रम अंतराळ संशोधन संस्थेचं दुसरं युनिट आहे आणि त्या ठिकाणावरनं कन्याकुमारीला जाणार आहेत. कन्याकुमारीला वीस तारखेपर्यंत तिथं राहतील आणि वीस तारखेपासून कन्याकुमारीपासूनच डायरेक्ट पुण्याला परत येणार आहेत. अशा पद्धतीचा यांचा अभ्यास दौरा आहे. त्यामध्ये साधारण शंभर विद्यार्थी अपेक्षित आहेत.
इस्रो परीक्षेसाठी भाग घेतलेले होते आणि त्यामधून आमचे पाच विद्यार्थी होते. आणि परीक्षा ज्यावेळेस घेतली दरम्यान माझ्या शाळेतील दीपक पिंटू पवार आणि पूजा सुरेश पवार ह्या दोन विद्यार्थ्याची निवड झालेली मला आदरणीय भोसले साहेबांनी मला रात्री जवळजवळ दहा वाजता कळवले की तुझे तुमच्या शाळेतील दोन विद्यार्थी हे निवड झालेली आहे आणि त्यावेळेस मला खूपच आनंद झाला.
काय अभ्यास दौरा असणार आहे, त्यांची रूपरेषा कशी असणार आहे?
आता शासनाकडून त्यांचं जे वेळापत्रक दिलेलं आहे, पुण्यावरून बेंगलोर, बेंगलोर ते तिरुवनंतपुरम, तिथून कन्याकुमारी, पेरंबदूर या ठिकाणी त्यांचे शास्त्रज्ञ म्हणजे ज्या काही त्यांना दाखवणार आहेत, अभ्यास दौरा जे होणार आहेत आणि त्या ठिकाणी त्यांचं दौरा शेड्यूलप्रमाणे त्यांना दाखवण्यात आलेला आहे. आणि ह्या ज्या विद्यार्थ्यांची निवड झाली त्याबद्दल माझे सर्व शिक्षक आणि आमच्या धाराशिव जिल्ह्याचे सहाय्यक संचालक साहेब आदरणीय ताकमादे साहेब, आमचे प्रादेशिक उपसंचालक आदरणीय माळवतकर साहेब, माझ्या संस्थेचे सचिव आदरणीय संतोषजी चव्हाण साहेब आणि साहेबांची बरेच वेळेस ह्या आमच्या आश्रमशाळेला भेटी झाली आणि भेटीदरम्यान साहेबांनी सखोल चौकशी अशी विद्यार्थ्याच्या अभ्यासाच्या बाबतीत बऱ्याच गोष्टीमध्ये साहेबांनी चौकशी केली असता आमच्या शाळेबद्दल त्यांनी खूपच समाधान व्यक्त केलं आणि आम्हाला शाबासकी देऊन गेली साहेबांनी की बाबा तुमची शाळा थोडंसं प्रगतीपथावर आहे. त्यावेळेस आम्हाला खूप चांगलं वाटलं आणि साहेबांचे ध्येय धोरण आपण परत आपण कसं पुढे घेता येईल या पद्धतीनं माझे सर्व कर्म कर्मचारी कामाला लागले आणि विद्यार्थ्यांना बरीच काही माहिती दिली. त्यामुळे ह्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे, त्याला पाहून मला खूपच आनंद होतो आहे. आणि विशेष करून मला बोलावं वाटतं की आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कर्मयोगी मोतीराम बाबा जर असते तर त्यांना खूप समाधान व्यक्त खूप समाधान झालं असतं. बाबा जरी स्वर्गात असेल तर ही शाळा जी प्रगतीपथावर चाललेली आहे आणि माझ्या शाळेचे विद्यार्थी जे इस्रोसाठी निवड झालेली आहे, आज बाबा राहिले असते तर त्यांना खूप आनंद झाला असतं. आणि मला असं वाटतं की बाबासुद्धा स्वर्गात वगैरे त्यांना समाधान वाटत असेल. आणि तसेच आमचे जिल्हा परिषदचे सदस्य माजी सभापती प्रकाशजी चव्हाण साहेब आमच्या ह्या निवडीबद्दल, संस्थेचे आमचे कार्याध्यक्ष आमचे नायब तहसीलदार आदरणीय माणिक मोतीरामजी चव्हाण साहेब, आमचे अध्यक्षा चंचलादेवी चव्हाण यांच्याकडून आम्हाला म्हणजे अभिनंदनाचं खूपच खूप वर्षाव होत आहे.